हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग डायरेक्टली म्हणजे माझ्या माहेरी शूट होतो आहे. काल ब्लॉग आला नाही, त्याचं एक कारण होतं आणि मला खूप साऱ्या कमेंट आल्या, म्हणजे मला पर्सनली DMसुद्धा आली की ब्लॉग का आला नाही. तर ब्लॉग नाही येण्याचं कारण म्हणजे माझ्या मम्मीचं खूप जास्त दुखत होतं आणि त्यामुळं मग मी ब्लॉग शूट करायला मला अजिबात जमलं नाही.
म्हणजे मी ब्लॉग शूट करू शकलेच नाही, एवढं तिचं दुखत होतं ना, तिला बघून असं ब्लॉग शूट करू वाटलं नाही, कॅमेरा असं मोबाईलसुद्धा हातात घेऊ वाटलं नाही. तर तिला दुपारी 12 वाजता जेव्हा हॉस्पिटलमध्ये ती गेली तर त्याच्यानंतरनं तिला गोळ्या वगैरे खाऊन थोडंसं बरं वाटलं. त्याच्यानंतरनं परत 5-6 वाजता जास्त दुखायला लागलं, मग परत ती हॉस्पिटलमध्ये आली. त्याच्यानंतरनं तिथं 2 सलाईन घेतले. सलाईन घेतल्याच्यानंतर तिला थोडंसं बरं वाटलं. त्याच्यानंतरनं ती घरी आली आणि दुसऱ्या दिवशी थोडं थोडंसं दुखत होतं, पण मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी म्हणजे काल एवढा जास्त त्रास व्हायला लागला आणि मग त्यामुळं मग मी तिच्याजवळ आली. त्याच्यानंतरनं तिला घरी सलाईन वगैरे दिलं आणि मग त्यामुळं ब्लॉग पण शूट नाही केला आणि तिचं दुखत होतं, त्यामुळं अजिबात असं काही करू वाटलं नाही. पण आता जरा बरं वाटते, अजून पण पूर्णपणे बरी नाही आहे, अजून पण थोडंसं दुखते, पण घरी पण जावं लागणार. मग म्हटलं थोडंसं दुखते, गोळ्या वगैरे आहेत तर त्या घेतल्यावरती आता जरा बरं वाटेल. आणि दुखत असं होतं की तिला ताप, थंडी, त्याच्यानंतरनं वातावरण पण आता जरा म्हणजे जास्तच थंडी पडली आहे, त्यामुळं मग शरीराला असे अचानक वातावरण बदललं का ते पण सहन होत नाही. पोटात पण जास्त दुखत होतं, पाण्याचा बदल हे ते, त्यामुळं मग तिला इन्फेक्शन पण झालं, त्यामुळं मग जास्तच दुखत होतं. मग म्हटलं चला आपण एखादा दिवस राहावं आणि आता जरा बरं वाटते, तर मग आता त्यामुळं मी आज ब्लॉग शूट करायला घेते आणि आजच जाणार आहे. आणि त्यामुळं मग म्हटलं चला आपण थोडंसं क्लिअर करावं, कारण खूप सारे कमेंट येतात, खूप सारे आपल्याला DM येतात. आपली जी फॅमिली आहे त्यांना पण आपले ब्लॉग बघण्यासाठी खूप उत्सुकता असते, पण असं असलं आईचं दुखत वगैरे असेल तर नाही होत तेवढं पॉसिबल. आणि सांगणं पण गरजेचं आहे की एवढं उत्सुकताने तुम्ही व्हिडिओज बघतात, पण एक तेवढंच कारण होतं की तिचं दुखत होतं. पण आता सध्या घरी चालली आहे, मग आता जरा बरं वाटते तिला. दुखायला लागलं तर मग समजा परत येता येईल, पण आता घरी पण जाणं गरजेचं आहे. तर त्यामुळं आता इकडचं मी तुम्हाला थोडंफार दाखवणार आहे. म्हणजे मी जेव्हा रील्स बनवले होते तेव्हा आल्या होत्या कमेंट की तुझं तू माहेरचं थोडंसं दाखव आम्हाला. तर म्हटलं चला ठीक आहे, आता मी थोडंसं तुम्हाला दाखवणार आहे ब्लॉग, पुढे बघा आणि कसं वाटतं आहे माझं माहेर ते सुद्धा कमेंट करा. तर आता इथून पुढचे आपले जे ब्लॉग आहेत ते नेहमीप्रमाणे येतील, असं चॅनलला कनेक्ट राहा. जॅक, ए जॅक, जॅक, ए त्याला व्हिडिओ जेव्हा व्हिडिओ काढत असेल जेव्हा आवाज येतो तेव्हा बघणार नाही. जॅक, जॅक, जॅक बघतच नाही याचे माझे फुगा. रॉकी, रॉकी, रॉक्या, पंजे दे रॉकी, पंजे दे. याला तर पंजा पण नाही करत. पंजे दे, पंजे दे. तर आता मी तुम्हाला दाखवते मिरच्या. ह्या मिरच्या मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे रील्स जे होते ते व्लॉग काही इकडं शूट नाही केलेलं कधी. व्लॉगमध्ये मी दाखवलेले आहेत, म्हणजे व्लॉगमध्ये, सॉरी व्लॉगमध्ये नाही, रील्समध्ये दाखवलेले आहेत. आणि हे जे गोट लावताना व्हिडिओ होते तर हे आम्ही सगळ्यांनी लावलेले गोट आहेत. मी तर पहिल्यांदा लावले, लग्नाच्या आधी तर कधीच नाही काय केलं. पण हे पण मी थोडेसे लावलेले. खूप जणांच्या कमेंट होत्या माहेरीच काम करती, सासरी शेती नाही करत का? तर मेन प्रॉब्लेम आमच्या घरी सासरी काही शेती नाही आहे, त्यामुळे शेतात जाण्याचा प्रश्न नाही. आणि कमेंट करताना पण जरा विचार करून करत जा. कामं सगळीकडेच करावं लागतात, तर असं काही नाही की माहेरी आल्यावर तेच कामं करतं किंवा सासरी काम करत नाही. सासरी जे सासरी आहेत म्हणजे ज्या मुली आहेत त्यांना तर कळतंच की सासरी कामं करावी लागतात की आपल्याला बसून राहावं लागतं. त्यामुळं कमेंट करताना पण जरा विचार करून कमेंट करायच्या. आणि हे मी थोडेफार लावलेले आहेत, काही जे होते ते व्हिडिओसाठी मी काढले, म्हणजे हे सगळे मम्मीने वगैरे लावले आणि मी थोडे होते एक दोन वाफे तर हे मी ती लावले होते, ते पण व्हिडिओसाठी मी लावत होते. आणि तिथं पण मी इथं पाणी भरत होते मागच्या वेळी, दारे धरत होते कांद्याला. त्यामुळं मी इकडचे व्हिडिओ म्हणजे कसं तिकडचे जे असतात ते शेतातले व्हिडिओ नसतात, शेत नसल्यामुळं शेतात काही व्हिडिओ काढता येत नाहीत. आपण प्रत्येक वेळी दुसऱ्याच्या शेतात जाऊन व्हिडिओ कसे काढणार. आणि मग इकडं आले की इकडं शेतात व्हिडिओ काढायला भारी वाटतं, कारण की माझे रोजचे जे तिकडचे व्हिडिओ असतात ते घरात असतात आणि मग बाहेरचे व्हिडिओंना बनवायला पण छान वाटतात. त्यामुळं मग बाहेर शेतामध्ये मी व्हिडिओ होते, त्यामुळं पण कमेंट आल्या होत्या की माहेरी तुझे का व्हिडिओ नसतात शेतात, तू सासरीच काम करते का? तर असं काही नाही आहे. सासरचं म्हणजे सासरी शेत नाही आहे, तिथं जर असतं तर ते पण करावं लागलंच असतं. तर ठीक आहे, आता मी तुम्हाला या मिरच्या दाखवते. इतक्या मस्त मिरच्या आहेत, म्हणजे अगदी झाडं छोटे छोटे आहेत पण त्यांना मिरच्या इतक्या आहेत ना मस्त. आणि छोट्याशा झाडांना इतक्या मस्त मिरच्या आल्या तर मी ते तुम्हाला मिरच्या दाखवते. तर बघू शकता तुम्ही इथे मिरच्या, एवढ्या मोठ्या मिरच्या आल्यात. दुसरीकडे पण दाखवते. तर इतके छोटे झाड आहेत ना पण त्यांना मिरच्या एवढ्या आल्यात ना. आता मी तुम्हाला मिरच्या दाखवते झाडाच्या. तर हे बघू शकता इतक्या मस्त मिरच्या आल्यात, म्हणजे छोटे छोट्याशा झाडांना. आणि किती मोठ्या आहेत ह्या झाडाला तर बापरे मस्त मिरच्या आल्यात. एवढ्या सगळीकडे त्यांनी अशा मिरच्या लावल्या. आणि त्या घरापासून मी तिकडं पण तुम्हाला दाखवणार आहे, पण आधी जरासं शेत दाखवते. आणि हे पहिलंच क्लिअर करते की हे शेत मम्मी त्यांचं स्वतःचं नाही आहे, परत पण कमेंट येतील. तर हे पण त्यांचं स्वतःचं शेत नाही आहे, हे तिथं वाट्याने करतात. आमचं मूळ गाव आहे ते संगमनेरच्या तिकडे आहे आणि तिकडं शेत आहे, पण इथं वाट्याने करतात ते. हे 7 एकर शेत आहे, तर हे ते वाट्याने करतात. आता इकडं तुम्ही बघताय तर इकडं ह्या पूर्ण मिरच्या लावल्यात. त्याच्यानंतर ना तिथं पाहताय तर ते गोठ होते जे लावलेले. आणि हा जो आहे तो लसूण आहे. लसूण पण हे 4 वाफे लावलेले आहेत. मस्त आलाय लसूण पण, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्या इथून म्हणजे ह्या साईडने इकडं पूर्ण हे जे आहेत ते पूर्ण कांदे आहेत. इकडं पूर्ण कांदे, इकडं आहे तो ऊस आहे मागच्या साईडला. आणि तिकडं जो दिसतोय तर तो गहू आहे. आणि जे केळीच्या तिथं मी व्हिडिओ बनवले होते तर तिथं केळी, हे केळीचे झाडं दिसतात, तर इथं पण काही आहेत. आणि जे काही घरी आहे म्हणजे घरापाशी तर ते पण मी तुम्हाला दाखवते. पण आता ह्या साईडला आले तर मी आता इकडची दाखवते केळी. आणि इकडं पण गहू आहे. त्याच्यानंतर ना ह्या साईडला पाहताय तर ह्या साईडला आहे घास आणि तिथं आहे ती मका. त्याच्यानंतर ना ती जी गाडी दिसत असेल तुम्हाला तर तिथं रोड आहे, म्हणजे तो आमच्या घरी जाण्याचा रोड. त्या रोडला म्हणजे रोडच्या म्हणजे याच्या पलीकड हे पपईचं झाड दिसतंय, तर ह्या झाडाच्या पलीकड पूर्ण तिथं सगळीकडं कांदे लावलेले आहेत. म्हणजे आता जस्ट लावलेत कांदे, जास्त काही दिवस झाले नाही, लय तर लय 8 दिवस झाले असतील. आणि इथं मी तुम्हाला दाखवते केळीचे झाडं. इकडं जास्त पाणी नाही ह्या झाडांना. जेव्हा गव्हाला किंवा ह्या शेतात जेव्हा पाणी देतात तेव्हाच मग ह्या झाडांना पाणी भेटतं. आणि त्यामुळे इकडचे केळी जे आहेत तर ते जास्त चांगले नाहीत. आता इकडचे हे तर तोडलेत, पण इथं म्हणजे केळीचे झाडं होती, मी मागच्या वेळेस आली होती तेव्हा, आणि याला केळी पण होती, पण आता सध्या ही काढून टाकलेत वाटतं. तर इकडं आहे ते पण छोटंसं आहे, पण जे घराजवळ केळी आहेत ना तर त्या एकदम मस्त आल्यात, कारण की केळीच्या झाडांना जास्त पाणी लागतं. जेवढं पाणी भेटेल तेव्हा मग केळं चांगले पण येतात, मस्त येतात. आणि त्यामुळं मग इथं जेवढं थोडंसं पाणी भेटते तेवढ्यातच, कारण आता इकडं गव्हाला पण पाणी देण्याची हे नाही, त्यामुळं मग ती केळीची झाडं तशी आहेत. तर आता इथं जे आहे ते बोर आहे, हे बोरचं पाणी इथूनच मी जे शेतात इथं पाणी देत होते, इथं तो व्हिडिओ शूट केलेला होता मी. आणि हे बोर, इथून बोरचं पाणी समजा तिकडं जातं किंवा मग घरी पिण्यासाठी पाणी ह्याच बोरचं वापरतात. तर चला आता घरी जाऊयात. घरी गेल्यावरती मी तुम्हाला तिकडचं दाखवते. तर आता इथं बघूयात, इथं आहे पेरूचं झाड. आणि आता हे कट केले नाही तर याला पण मस्त छोटे छोटे पेरू होते. त्याच्यानंतर हे झाड म्हणजे चांदणीचे फुलं, म्हणजे चांदणीच म्हणतात बरं का याला. आणि आता तुमच्या तिकडे काय म्हणतात मी नाही सांगू शकत. त्याच्यानंतर ना हे पपई, इथं पाहताय तो मोगरा. आणि हे जे आहेत तर पहिल्या कोंबड्या होत्या, त्यामुळं कोंबड्या होत्या त्यामध्ये, पण आता सध्या कोंबड्या नाहीत, पण मग ती जाळी तशीच ठेवली आहे. इथं पाहताय तर ते हे गुलाबाचं झाड इतकं मोठं होतं ना, पण आता इथं तुम्ही बघताय सगळं कट करून टाकले, कारण की ते पूर्ण जाता येत नव्हतं, इकडचं पण काही दिसत नव्हतं, त्यामुळं मग कट केलं. हा जो पाहताय तो गवती चहा, मस्त चहा लागतो चहामध्ये टाकल्यावरती.
तर आता ह्या साईडला म्हणजे हे बोराचं झाड, इतके बोरं असतात याला, तुम्ही खाली तर पाहताल ना, एवढे बोरं पडलेत. आणि आता सध्या तर नाही आहेत बरं का, हे जे आहेत ना ते आधीचे बोरं पडलेले आहेत. पण संक्रांत झाली ना, संक्रांतीच्या नंतर मग सगळे बोरं राहत नाहीत याला जास्त बोरं. पण आधी इतके बोरं होते, आता एवढं खाली पडलेत ना, याच्यावरूनच तुम्ही ओळखू शकता की किती बोरं असतील. आणि इतके गोड आहेत ना हे बोरं, म्हणजे इतके खायला गोड लागतात ना. आणि मी आधीचं तुम्हाला आधीचं पण सांगते, म्हणजे शाळेतलं, आम्ही शाळेत लपून बोरं घेऊन जायचो, पूर्ण पिशवी भरून घेऊन जायचो. त्याच्यानंतर ना शाळेत जाऊन मुलींना वाटायचे बोरं आणि बोरं खात बसायचो. एक दिवस काय झालं की बोरं खाल्ल्याच्या नंतर खिडकीच्या मागं बोराच्या बिया टाकायचो. आणि एक सर होते आमचे, म्हणजे आम्ही सगळेच शाळा जरी म्हटलो तरी त्यांना खूप घाबरते. अजूनसुद्धा ते आता लग्न झाले, पण अजूनसुद्धा जर ते कधी दिसले ना तरी पण भीती वाटते. आणि ते बोरं टाकून त्याच्या बिया वगैरे सगळ्या बेंचच्या खाली पडलेल्या असायच्या किंवा मग खिडकीच्या मागं. तर एक दिवस सरांनी त्या बघितल्या आणि सर म्हटले की बोर कोण आणतं, तर सगळे गप्प बसले. <laughs> मला ते सांगावंच लागलं, कारण की मी सगळ्यांना बोरं देत होती. तेव्हापासून माझं नाव बोरावाली पाडलं होतं सरांनी. काही जरी विचारायचं असलं तरी बोरावाली असंच म्हणायचे. एखादा क्वेश्चन जरी विचारायचा असला तरी पण तसंच बोलायचे आणि खूप भीती वाटायची तेव्हा. बाकीच्या पण मैत्रिणी किंवा शाळेतले मुलं त्यांनी पण नाव मग बोरावलीच पाडलं. तेव्हापासून परत काही शाळेत काही घेऊन गेले नाही. ते ह्या बोराची कहाणी. हेच ते बोरीचं झाड किती मोठं वाटतंय, म्हणजे भरपूर मोठं होतं, पण ते बऱ्यापैकी कट केले आता. तर आता चला दुसरीकडं दाखवते मी तुम्हाला. ह्या साईडने इथं पाण्याची टाकी, इथं भांडे वगैरे घासतात. त्याच्यानंतर ना हे पण पेरूचं झाड आहे इथं. आता जास्त ऊन आहे, आता डायरेक्टली घरी जायचं आहे म्हटलं मग छोटासा ब्लॉग शूट करावा इकडचा. आणि ऊन आहे त्यामुळे जास्त चमकतंय. हे जे आहे ते लिंबाचं झाड आहे, याला पण इतके लिंब आहेत ना, तर जास्त मी काय आता जवळून दाखवत नाही, पण आहेत भरपूर लिंब आहेत त्याला पण. हा पाण्याचा हौद आहे, इथं कपडे वगैरे धुतात. इथं जे आहे तर ते आळूचे पानं, आणि इकडं मस्त केळी आहेत. इकडं हे याच्यामध्ये पूर्ण पाणी आहे. आता हे केळी, आता इथं कसं, इथं डायरेक्टली इथं धुणं धुतात, त्यामुळं मग धुण्याचं पाणी सगळं केळीच्या झाडाला जातं. आणि इकडचे जे केळं आहेत ना तर ते एकदम भारी. आता हे जे आहेत तर ते एकदम छोटेसे केळे आहेत, म्हणजे आता सध्या ते येत आहेत. हे पण आहे तर ते पण छोटेसे, पण हे जे आहेत ना तर ते एक नंबरचे केळे आहेत. तर हे बघा किती मस्त आलेत. आणि जे शेतातले असतात ना, शेतातल्या भाज्या किंवा शेतातले फळं, मग त्यांची खाण्याची मजा एक वेगळी. कारण की जे आपण विकत घेतो त्याला पावडर वगैरे किंवा काही औषध वगैरे मारून पिकवलेले असतात, पण जे ओरिजिनल ते ओरिजिनल. इकडं पण आहेत.
आणि हे एकच झाड लावलेलं होतं, पण ते एका झाडाचे एवढे झाडं तयार झालेत. कारण की एक समजा जर एका झाडाला केळीची फणी आली तर ते केळं पिकल्याच्या नंतर ते झाडं तुटून जातं आणि त्याच्यानंतर ना मग अशी छोटी रोपं तयार होतात. तर इथं पण भरपूर रोपं आहेत आणि मग एका झाडाची एवढे झाडं आता हे गेल्याच्या नंतर ना आता ह्या 3-4 समजा इकडं 3-4 फण्या आहेत आणि तिकडं पण आहेत. बाकी मी तुम्हाला दाखवले मोटरीच्या तिकडं म्हणजे बोरच्या तिकडं. तर हे पण पडल्याच्या नंतर ना अजून इकडे झाडे म्हणजे उगतील आणि याचं काय मग टेन्शन नाही. तर आता इकडे तुम्हाला दाखवते, इकडं जी आहे ती म्हणजे विहीर. आता तुम्हाला विहीर दाखवते. इकडं पहिल्यापासूनच मी काही कधी आली नाही, मला इतकी भीती वाटायची. आणि पाणी पण एवढं आहे त्याच्यामध्ये एकदम मस्त असे मासे आहेत. पहिले तर नव्हते पण आता आहेत. आणि हे जे आहे ना तर ते जुनं, इथं एकदा एका म्हणजे जो पिक्चरचा शूट आहे, जे की सॉन्गमधलं शूट, तर इथं शूट केलं होतं. कारण की अशा सहजासहजी अशा विहिरी बघायला भेटत नाहीत आता जास्त, कारण ह्या जुन्या पद्धतीच्या इथं जसं असं दावं वगैरे लावून मग इथून आपण पाणी भरतो, तर असं सहजासहजी कुठं बघायला भेटत नाही. मग त्यामुळं ते इथं शूटसाठी आले होते. तेव्हा तर मी खूप छोटी होते, म्हणजे अगदी मी 5वी 6वीला असेल, मला काही आठवत नाही. पण पहिलं कसं जास्त असा आनंद म्हणजे TV बघण्याचा किंवा मग गाणे बघण्याचा. आणि मग ते शूटसाठी आले तेव्हा तर इतका आनंद झाला, नुसतं पुढं मागं पुढं मागं करत होतो. आता ते आठवून हसायला येतं. पण बघा ही अशी विहीर आहे, खूप मोठी आहे. एवढं काय जास्त पुढं जात नाही, पडले तर काय पोहता येत नाही. <laughs> तर चला आता घरात जाऊया. हां, एक दाखवायचं राहिलं ते म्हणजे नारळीचं झाड. आता मी तुम्हाला वरती दाखवते की नारळ किती आले झाडाला. मम्मी ते तर कधी खोबरं आणायचा प्रश्न नसतो, कारण की नारळ पाडलं की लगेच मग पाणी पण प्यायला भेटतं आणि वल्ल्या खोबऱ्याची भाजी पण मस्त. तर आता इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त नारळ आहेत, इतके नारळ आहेत ना याला. ह्या साईडने पण आहेत आणि ह्या साईडने पण मी तुम्हाला दाखवते. ह्या साईडने पण भरपूर नारळ आहेत. आता उन्हामुळं जास्त काय ते दिसत नाहीत, पण मस्त आहेत. इकडं जे पाहताय तर ते शेळ्यांसाठी, गाई आणि शेळ्यांसाठी बांधलेलं आहे छोटंसं. ही जी आहे तर ती कुट्टी मशीन. तर आता त्याच्यानंतर ना इकडे दाखवते पलीकडचे ज्या खोल्या आहेत तर त्या काही ओपन करत नाही आम्ही, कारण की ह्या ज्या मालकीण आहेत तर हे ती त्यांची खोली आहे, मग ती काय कधी ओपन करत नाही. आता इथं मी थोडंसं तुम्हाला दाखवते आतमध्ये. इकडं म्हणजे यांचं छोटंसं किचन. तर हे आहे छोटंसं किचन.
असं काही नाही की किचन आपलं मस्तच असावं, पण सिम्पल बट स्वीट म्हटलं तरी चालेल. जेवढा नीटनाटकेपणा असतो तेवढा तर मला तरी वाटतं खूप मस्त आहे. आणि असं काही नाही, इथे एक छोटीशी खिडकी आहे, तर याच्यानंतर ना इथून पूर्ण असं मागं दिसतं. आणि हे जे पाहत आहे तर मम्मी ब्लाऊज वगैरे शिवती, तर त्याच्यासाठी ह्या आहेत मशीन. तर चला आता, तर फायनली आता वेळ आली ती म्हणजे घरी जाण्याची. तर ठीक आहे, कसं वाटलं माझं माहेर कमेंट करायला विसरू नका आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.